नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News channel. People's Republican पार्टीच्या वतीने ओम प्राथमिक विद्या मंदिर N6 CIDCO शाळेतील चित्रकला शिक्षक नामे विठ्ठल गायकवाड यांच्याबद्दल तक्रार देऊन सुद्धा अद्याप कारवाई न केल्याबद्दल साखळी उपोषण करण्यात येत आहे.
विठ्ठल गायकवाड म्हणून एक शिक्षक आहे. ह्या शिक्षकाच्या अनेक वेळा शाळेमध्ये 5वी, 6वी आणि 7वी ह्या तीन क्लासमध्ये चित्रकला हा विषय शिकवत असताना अनेक वेळा पालकांच्या वडिलांनी त्यांनी आमच्या संघटनेत तक्रारी केलेल्या आहेत आणि अनेक वेळा हा जो शिक्षक आहे गायकवाड दारू पिऊन येणं, मनमानी करणं, कधी शाळेत हजर न राहणं, अशा अनेक वेळा तक्रारी आल्यानंतरही आज आम्ही एक 8 दिवसापूर्वी शिक्षणाधिकारी शरद काकडे आमचे उपोषणाला बसलेलो आहोत. कुठली कारवाई आम्ही नंतर CO विकास मीना यांना निवेदन देऊन सदरील शिक्षण अधिकारी किंवा आपले शिक्षण कुठल्याही प्रकारे नोंद न याच्या धाकाने अनेक जे विद्यार्थी आहेत हे शिक्षणापासून वंचित होत आहे. याची सगळी जबाबदारी शिक्षण अधिकारी व शिक्षण मंत्री यांच्यावर असेल आणि पुढची ही सदरील कारवाई तत्काळ शिक्षण अधिकारी जयश्री मॅडम यांनी घ्यावी आणि सदरील शिक्षकावर कारवाई करून दंडात्मक कारवाई करून यांना निलंबित करण्यात यावे.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या तीन मूलमंत्राच्या सगळ्यात सुरुवातीचा मूलमंत्र आहे शिका. आणि जर शिक्षणापासूनच जर येणारी भविष्यातली पिढी जर वंचित राहत असेल तर अशा व्यक्तींना शासकीय अधिकारी म्हणा किंवा त्याला एखाद्या पक्षाचं पाठबळ असेल अशा माध्यमातून म्हणा, जर त्या संबंधित शिक्षकाला जर पाठीशी कोणी घालत असेल तर हा येणाऱ्या भावी पिढीवरती अन्याय आहे. तर हा अन्याय आमचा पक्ष कदापि सहन करणार नाही आणि अशा व्यक्तीवरती प्रशासकीय दंडात्मक कारवाई व्हावी अशी आमच्या पक्षाची प्रामुख्याने मागणी असणार आहे. आणि आम्हाला या उपोषणाच्या साखळी उपोषणाच्या माध्यमातून न्याय मिळावा. आम्हाला कुठलेही आंदोलनं कुठलेही <clears throat> असं हा उपोषणाचा भाग नाही म्हणता येणार, याला हा न्यायाचा भाग नाही आहे. कारण शिक्षणापासून वंचित ठेवत असताना उपोषणाची गरजच नाही पडली पाहिजे. याच्यावरती संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी, मग संबंधित विभागाचा अधिकारी करतोय काय त्या खुर्चीवरती बसून?
त्यांनी मग त्या चौकशी करत नाहीत का? त्यांना डिपार्टमेंटली इन्क्वायरी करायचा अधिकार आहे, मग त्यांनी लवकरात लवकर इन्क्वायरी करायला पाहिजे. संबंधित जो काही कामगार असेल, कर्मचारी असेल त्यांच्या विभागाचा, त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. अशी आमच्या पक्षाची ठोस भूमिका राहील. आणि जर यातून आम्हाला न्याय मिळत नसेल तर एक आम्ही मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या प्रकारचं आंदोलन उभारू, असं मी या उपोषणाच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो.